हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. आणि आजच्या चॅप्टरमध्ये मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे. खरं तर विषयच खूप इंटरेस्टिंग आहे, तो म्हणजे की येस, मुलीसुद्धा मुलांवर लाईन मारतात, पण कोणत्या मुलांवर मारतात, काय कलागुण तुमच्यामध्ये असायला पाहिजेत, हे सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि हो, लेक्चरला आलात ना तुम्ही, मग सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून टाका, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. सो चला तुम्हाला डिटेलमध्ये सांगते की खरंच मुली मुलांवर लाईन मारतात का आणि मग कशा पद्धतीने मारतात आणि काय त्यांच्या डोक्यात चालू असतं. तर येस, मुलीसुद्धा मुलांवर लाईन मारतात, सगळ्याच मुली मारतात आणि प्रत्येक मुलीची हीही इच्छा असते की मला बॉयफ्रेंड हवा, माझ्यावर कोणीतरी मनापासून प्रेम करायला हवं, जज वगैरे न करता. पण मुलींचं प्रेम आणि मुलांचं प्रेम याची जी पद्धत असते ना, ती थोडीशी वेगळी असते. म्हणजे कसं आहे मुलांचं की एखादी मुलगी आवडली तर तिच्याशी जास्त बोलण्याचा प्रयत्न करतात किंवा मागे मागे जातात किंवा मित्रांच्या मदतीने सुरुवात करतात. मुलींचं असं नसतं, त्या एकदम स्लो प्रोसेस असते मुलींची. म्हणजे त्या सगळ्या गोष्टींचा खूप विचार करतात की अरे बापरे, मग मी हे असं करू की नको, मग कोणाला काही कळलं तर कसं. आता प्रत्येकच मुलगी अशी खूप जास्त ओपन माइंडेड असेल किंवा खूपच बोल्ड बिंधास असेल असं नाही. काही मुली बोल्ड बिंधास असतात, काही एकदम म्हणजे लाईन तर मारतात किंवा प्रेम तर आहे, बट ते एक्सप्रेस करण्याची पद्धत ही काही मुलींची वेगळी असते, काही मुलींची खूप छान म्हणजे बिंदास असतात, त्या काही घाबरत नाहीत, आवडला आवडला बोलून टाकतात. काही मुलींचं असं असतं, ते मनात ठेवतात. पण एकंदरीत काय की मुलीसुद्धा मुलांवर लाईन मारतात, पण मुली जेव्हा एखाद्या मुलाकडे बघतात त्या अशा पद्धतीने बघतात की मी त्याला बघितलंय, मला तो आवडलाय, त्याला इतकं नाही माहिती की मी त्याच्यावर लाईन मारतीये, नॉर्मल अशा पद्धतीने. म्हणजे असं उतावळेपणा जो असतो तो मुलींच्या नजरेमध्ये मुलांपेक्षा खूप कमी असतो. त्यामुळे मुलींचं जसं मन आहे किंवा मुलींच्या डोक्यात काय चाललंय हे ओळखायला यामुळेच अवघड जातं, कारण त्या खूप जास्त एक्सप्रेसिव्ह नसतात मुलांसारख्या. सो रस्त्याने जाताना येताना सहज मुलीसुद्धा बघतात मुलांकडे. इव्हन मैत्रिणी मैत्रिणीसुद्धा खूप या विषयावर डिस्कस करतात की तो मुलगा तू पाहिलास का, अगं तो कसला हँडसम आहे वगैरे वगैरे, हे सगळं सगळं डिस्कशन होत असतं. सो येस, मुलीसुद्धा मुलांवर लाईन मारतात आणि का मारू नये, <laughs> सगळ्यांनाच हक्क आहे. आता लाईन मारणं आणि प्रेम यामध्ये सुद्धा फरक आहे. म्हणजे मला सडनली कोणीतरी आवडला आवडला ठीक आहे, बस नेत्रसुख घेतलं, आता विषय संपला, आता काही नाही, म्हणजे बस तेवढा 1-2 मिनिटांसाठी छान वाटलं मला, संपला तो विषय. याला म्हणतात लाईन मारणं आपल्या भाषेमध्ये. किंवा जस्ट आता त्याला एक नवीन कॉन्सेप्ट आली आहे, एक नॅनो रिलेशनशिप, म्हणजे काहीच मिनिटांसाठी, काही तासांसाठीच किंवा 1-2 दिवसांसाठीच तुम्ही रिलेशनशिपमध्ये असता, अशी एक कॉन्सेप्ट आली आहे. बट लाईन मारणं हे वन साइडेड असतं, सो त्याला इथे इन्व्हॉल्व्ह करणं थोडंसं वेगळं राहील. विषय तो नाही आहे. विषय हा आहे की येस, कोणीतरी आवडलं, छान वाटलं, नेत्रसुख घेतलं, छान वाटलं त्याला पाहिल्यानंतर, खतम तो विषय. त्याच्यानंतर असते की अशा पद्धतीची लाईन मारणं की त्याला बॉयफ्रेंड बनवायचंच आहे किंवा फ्युचर त्याच्यासोबत आहे, अशा पद्धतीने ते वन साइडेड सुरुवातीला अट्रॅक्शन असतं, अट्रॅक्शनचं नंतर रूपांतर प्रेमामध्ये होतं. म्हणजे अट्रॅक्शन फेजमध्ये सुद्धा मुली खूप जज करत असतात. जज म्हणजे काय की खरंच मी कंटिन्यू करायला हवं, खरंच हे सगळं ओके आहे, मी चुकीचं काही करत नाहीये ना, अशा बऱ्याच गोष्टी त्यांच्या डोक्यात चालू असतात. त्यामुळे लवकर त्या ओपन होत नाहीत. आता बऱ्याच मुलांना हाही प्रश्न पडतो की अगं ती माझ्याकडे बघत असते, पण जेव्हा तिला मी प्रपोज करायला गेलो ती नाही म्हणाली. तेच असतं, लाईन मारणं आणि प्रेम यामध्ये फरक आहे. जस्ट कोणीतरी छान आहे, पण माझं तसं काही इंटेन्शन नाहीये की तो छान आहे बट मला त्याला बॉयफ्रेंड बनवायचं नाहीये, त्याच्याशी लग्न करायचं काही नाही. जस्ट तो छान आहे, मी पाहिलं. आणि बऱ्याचदा मुलांना हा तुम्हाला गैरसमज होतो. खरं तर डोळे आहेत म्हटल्यावर कुठेतरी ती नजर जाणार. चुकून तुमच्याकडे पाहिलं तर याचा अर्थ असा होत नाही की ती तुमच्या प्रेमात आहे. सो या गोष्टीला जरा समजून घ्या. आणि आता जसं की माझ्या बाबतीतले काही किस्से सांगते. कोणीतरी असा म्हणजे माझं खूप अट्रॅक्शन वाढतं जेव्हा एखाद्या मुलाचा आवाज खूप छान असतो किंवा त्याची छान अशी बॉडी असते, हाईट असते, अट्रॅक्शन होतं. जिम बिमला जाणारी पोरं तर मला खूप आवडतात. सो असा एखादा मुलगा समोरून गेला की माझं सहज लक्ष त्याच्याकडे जाईल आणि काही नाही, जस्ट बघायचं किती भारी आहे, असं तसं चर्चा करायची, विषय संपला. तिथे तसलं काही इंटेन्शन नसतं की भाई इसे बॉयफ्रेंड ही बनाना है. मुलांच्या केसमध्ये हे असं असतं की आवडली ही, मनात भरली आहे आणि आता हिलाच गर्लफ्रेंड बनवायची. मुलींचे प्रकार असतात, म्हणजे एक लाईन फक्त नेत्रसुखासाठी, म्हणजे नेत्रसुख सुख हा शब्द विचित्र राहील कदाचित, फक्त जस्ट छान वाटलं यार, छान आहे छान आहे छान आहे, या इंटेन्शनची लाईन. दुसरी की नाही बाबा इसके साथ फ्युचर करना है, मुझे फ्युचर बनाना है, ती वाली. आणि तिसरी म्हणजेच की झालं तर झालं, नाही तर नाही, पण मला छान वाटतंय <laughs> या पद्धतीचं असतं. सो पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितली की काही प्रेम वगैरे काही नसतं, अटॅचमेंट नसते, वाईब्स नसतात, जस्ट छान वाटतंय मला कोणाला तरी ऐकताना, मला कोणातरी पाहताना, कोणाच्या सोबत तरी बसताना छान वाटतंय, वो अलग है. फक्त छान वाटणं म्हणजे प्रेम नव्हे. आता दुसरी कॅटेगरी की हां कोणीतरी आवडलाय, आता माझं ते अट्रॅक्शन वाढलंय, आता ते कोणत्याही गोष्टीमुळे, म्हणजे त्याच्या आवाजामुळे असेल, त्याच्या वागणुकीमुळे असेल, जे काही असेल, कोणत्याही त्याच्या XYZ क्वालिटीमुळे माझं अट्रॅक्शन वाढलंय, तर मग आता मला त्याला बॉयफ्रेंड बनवायचं आहे. मग ती प्रोसेस सुरू होते. मग लाईन देण्यापासून, लाईन घेण्यापासून, मग गप्पा गोष्टी, फ्रेंडशिप आणि मग या सगळ्या गोष्टींची सुरुवात होऊन जाते. सो हे या कॅटेगरीत येतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजेच की जसं मी सांगितलं तुम्हाला की ठीक आहे, हो तर हो, नाही तर नाही, मला फरक पडत नाही, पण मला छान वाटतंय. म्हणजे बऱ्याचदा काहीच इंटेन्शन नसतात पण छान वाटतं, नुसतंच त्या व्यक्तीला पाहत बसायचं, ऐकत राहायचं, सोशल मीडियावर स्टॉक करत राहायचं, यामध्ये ना एक वेगळाच आनंद असतो. आता यामध्ये सुद्धा 2-3 प्रकार पडतात. एक तर काही मुली स्वतःला खूप कमी समजतात की यार तो कुठे, मी कुठे, जाऊ दे, मला तो नकार पचवणंच खूप अवघड जाईल, त्यापेक्षा मी असं एकतर्फी अशा पद्धतीने लाईन मारेन आणि एकतर्फीच जे काही असेल. पण उद्या जर का त्या एकतर्फीमध्ये सुद्धा मला दुसरा कोणीतरी भेटला जो माझ्यावर भरपूर प्रेम करेल, मला इतका फरक नाही पडणार की मला फरकच नाही पडणार, कारण इथे माझं रिलेशनच सुरू झालं नव्हतं, इथे माझं रिलेशन सुरू होत आहे. सो ये होता है एक अलग लाईनचा प्रकार की इथे काही असं जास्त त्रास नाही होत, अशा पद्धतीचं इंटेन्शनच नसतं ना काही प्रेमाचं किंवा रिलेशनचं. सो अशा पद्धतीचं आहे. एकतर भीती वाटते, दुसरी गोष्ट म्हणजेच की एकतर स्वतःला कमी लेखतात, दुसरी गोष्ट म्हणजे की फॅमिलीची खूप भीती असते. अरे बापरे, माझ्या मोठ्या भावाला कळलं तर, माझ्या घरच्यांना कळालं तर, वेगळे वगैरे वगैरे. काही घरांमध्ये लव्ह मॅरेज किंवा प्रेम वगैरे या सगळ्या गोष्टी अजिबातच अलाउड नसतात किंवा खूप स्ट्रिक्ट असतात काही घरचे. सो घरच्यांच्या लोकांच्या भीतीपोटी बऱ्याच मुली खूप जास्त एक्सप्रेस होत नाहीत किंवा त्यांच्या मनात असेल तरी जाऊन एक्सप्रेस होत नाहीत की हे असं असं आहे, मला तू आवडतोस वगैरे हे ते ते. त्यांच्यामध्ये तो कॉन्फिडन्स नसतो आणि घरच्या प्रेशरमुळे त्यांच्या डोक्यामध्ये नेहमी तेच असतं. त्यामुळे ठीक आहे, माझं जे आहे ते वन साइडेड आहे, बघूयात. बाकी सगळं असं ते नशिबाच्या हाती सोडून देतात, नशिबात असेल तर भेटेल, नाही तर नाही. अशा पद्धतीने सुद्धा ते एकतर्फी प्रेम, एकतर्फी लाईन मारली जाते. त्यानंतर आणखी एक गोष्ट ती म्हणजेच की सगळं ओके आहे बट कन्फ्युजन आहे किंवा फ्रेंड्स काहीतरी वेगळं सांगतात. म्हणजे मला तो आवडला आणि मला हवा आहे, तो मला बॉयफ्रेंड बनवायचा आहे, पण माझ्या मैत्रिणी किंवा माझे मित्र त्याच्याबद्दल काहीतरी बोलले तर मग मी कन्फ्यूज आहे. म्हणजे तो आवडतोय पण पण असं पण आहे, मग हे ते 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 अशा पद्धतीचा सुद्धा एक लाईनचा प्रकार आहे. सो अशा खूप गोष्टींचा मुली विचार करत असतात, कारण मुलींचं कसं असतं की एकदा त्या मुलाला कन्फर्म केलं तर लाईफ टाईम हे नातं कसं सुंदर राहील याचाच त्या विचार करत असतात. आणि मुलांचं कसं असतं, आधी खूप प्रेम प्रेम प्रेम, खूप जास्त प्रेम असतं, नंतर त्यांचं कमी कमी होत जातं. मुलींचं आधी कमी कमी असतं, कारण त्या सगळ्या गोष्टींचा विचार करत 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 पुढे येत असतात आणि नंतर त्यांचं खूप प्रेम वाढतं. मुली जेव्हा प्रेमात प्रॉपर खऱ्या प्रेमात पडतात ना, वेड्या होऊन जातात. त्या मुलाशिवाय ह्या जगात त्यांना काही दिसत नाही, काही छान वाटत नाही. कधी एकदा त्याच्याशी बोलेन, कधी एकदा त्याला भेटेन, त्याला डोळे भरून बघेन, हे असं होत असतं. आईसारखी काळजी घ्यायला लागतात मुली प्रेमात पडल्यानंतर. बस वो सच्चा प्यार ढूंढते आहे. आणि खरंच मुलीसुद्धा खरं प्रेम शोधत असतात. पण काय आहे ना, आजकाल समजत नाही की कोण खरं प्रेम करतंय. मी फक्त छान दिसते म्हणूनच माझ्या मागे आहेत, किंवा माझे फॉलोअर्स खूप जास्त आहेत म्हणून माझ्या मागे आहेत, किंवा मी माझ्यामध्ये ही गोष्ट खूप छान आहे की मी खूप छान गाते वगैरे, जे काही XYZ असेल, अशाही गोष्टींचा मुली खूप विचार करतात की हा नेमका कोणत्या कारणामुळे, हा म्हणजे माझ्या सौंदर्यावर प्रेम करतो पण मला समजून घेईल का, अशा तसे खूप खूप गोष्टींचे विचार मुलींच्या डोक्यामध्ये असतात. आणि क्वचितच काही मुली स्वतःच्या डोक्याचा वापर करतात, बऱ्यापैकी मुली मैत्रिणींच्या, मित्रांच्या डोक्याचा सुद्धा वापर करतात की मग हे असं आहे, मग सगळी इन्फॉर्मेशन काढणार, सगळं व्यवस्थित आहे का, हे ते ते ते, मग मी काय करू, मग असं तसं सगळ्यांचे सजेशन्स ऐकणार, मग एखादी गोष्ट त्या फिक्स करतात आणि त्यानुसार मग पुढे जातात. मुली वेळ लावतात पण ते नातं 100% निभावतात. आता काही जणांच्या आयुष्यात घडलं असेल की काही नसतं हो मॅडम, मुलगी धोका देऊन गेली, हे झालं ते झालं. सो टाळी कधीच एका हाताने वाजत नाही, दोघांकडून काही ना काहीतरी घडलेलं असतं. आता तुम्ही म्हणाल की मी अति चांगला आहे, अतिप्रेम केल्याचा पण परिणाम असतो हा. आणि मग बिझी बिझी राहणं किंवा संशय घेणं, रिस्पेक्ट न देणं, या सगळ्या गोष्टींमुळे सुद्धा नातं खराब व्हायला लागतं. आणि जेव्हा मी म्हटलं ना खऱ्या मुलींच्या बाबतीत, जेव्हा त्या खऱ्या प्रेमात पडतात तेव्हा सोडून जायचा विचारच नाही. खूप लास्ट स्टेज जेव्हा डोक्यात येते ना की बास आता नाही होते माझ्याच्याने, तेव्हा कुठेतरी त्या जातात. पण नेमकं कारण काय आहे त्या नाही सांगत, कारण काय सांगायचंय असं काही मुलींचं असतं, त्यामुळे त्या नाही सांगत की बाबा हेच तुझं नाही आवडलं, तेच नाही आवडलं, मग ते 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 मला हे झंझटच नको आहे, संपलं. आणि मुलींच्या केसमध्ये सुद्धा असं होतं की मुलं सोडून जातात. या विषयावरचा खरं तर मोठा व्हिडिओ मी बनवणार आहे की मुलं कोणत्या कारणांमुळे मुलींना सोडून जातात, ब्रेकअप करतात. जसं मी सांगितलं की मुलांचं सुरुवातीला खूप प्रेम प्रेम असतं, नंतर ते कमी कमी होत जातं. मुलींचं कमी कमी असतं, वाढत जातं. आणि मग बोर होतात काही जण किंवा रोज तेच तेच तिचं ऐकणं, किंवा मुली जसं प्रेमात पडल्यानंतर आईसारखी काळजी घ्यायला लागतात, कुठे होतास तू, बरा आहेस ना, जेवलास का तू, असं तसं काळजी त्यांची बाहेर येत असते. किंवा असं छान वाटतं भांडायला, नखरे करायला खूप आवडतं, कारण तिला माहिती असतं की तुम्ही झेलणार आहे. पण तुम्हाला हे इरिटेट व्हायला लागतं एका पॉईंट नंतर आणि मग सुरुवात होते त्या गोष्टींची. अरे सुरुवातीला याने माझ्यासाठी इतकं केलं आणि आता काय झालंय, हा का असं वागतोय, मी तशीच होते, हा असं करतोय, हा मला म्हणत होता ना एक्सप्रेस हो, तू बोलत नाहीस, बोलायला लाग, मग मी आता बोलतीये, आता मी अशी वागतीये तर याला आता त्रास होतोय. सो अशाही गोष्टी असतात. आणि मग तुमचं हे बदललेलं रूप जे असतं ते पाहून वाईट वाटतं की अरे नखरे कोणाकडे केले जातात, आपल्या बॉयफ्रेंडकडेच ना, आणि तोच अचानक असा वागतोय म्हटल्यावर त्रास होतोच. सो दोन्ही साईडने गोष्टी आहेत, टाळी एका हाताने वाजत नाही आणि नाण्याच्या सुद्धा दोन बाजू असतात. सो तुम्हाला असं वाटत असेल की मी काहीच केलेलं नाहीये, काहीतरी असणार आहे. कोणतीच व्यक्ती वाईट नसते. आणि मी तर हे सांगेन की ठीक आहे, कोणाला दोष देण्यापेक्षा ते संपलंय सोडून द्यायचं. खुश राहायचं असेल तुम्हाला आयुष्यात तर त्या व्यक्तीशी तुम्ही हवं तर बोलू नका, पण मनातून त्या व्यक्तीला माफ करा, तुम्हालाच खरं तर खूप बरं वाटेल. एकंदरीत काय आहे की मुलींना पण बॉयफ्रेंड हवा असतो. एका खऱ्या प्रेमाच्या शोधात सगळ्याच मुली असतात, सगळ्याच मुली असतात की कोई आए जो उसे उस वो जैसी है वैसे एक्सेप्ट करे, की तुझा वेडेपणा, तुझी बडबड, तुझे मूड स्विंग सगळे मी हँडल करायला तयार आहे आणि मी तुझं ऐकायला तयार आहे. तुला जे बडबड करत बसायची आहे ना, मी सगळी मन लावून ऐकेन.
असं कोणीतरी हवा असतो जो फ्रीडम देईल, जो सपोर्ट करेल, जो तिच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप खुश होऊन जाईल, असा कोणीतरी मुली शोधत असतात आणि तो भेटत नाही, त्यामुळे रिजेक्ट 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 करत असतात. एखाद्या गोष्टी अशा मनातून बाहेर यायला हव्यात. आता काय आहे ना, इतका स्ट्रगल प्रत्येकाने आयुष्यात केलाय, मुलांनी सुद्धा आणि मुलींनी सुद्धा. त्यामुळे कोणीतरी खूप प्रेम प्रेम दाखवत असेल ना, तर त्याची सवय नसल्यामुळे बऱ्यापैकी ग्रीन फ्लॅग्स जे असतात मुलं किंवा मुली, त्यांना रिजेक्ट केलं जातं. मग थोडेसे रेड फ्लॅग्स किंवा पिंक फ्लॅग्सवाले लोक असतात, त्यांना आयुष्यात इन केलं जातं, कारण कष्ट सहन करून प्रेम मिळवण्याची सवय सगळ्यांना लागली आहे. हा यामागचा एक वेगळाच रूल आहे. आता पिंक फ्लॅग म्हणजे काय किंवा रेड फ्लॅग म्हणजे काय, ग्रीन फ्लॅग म्हणजे काय, याचे शॉर्ट्स मी बनवलेले आहेत. हवं तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पुन्हा एकदा लिंक देते, सो तुम्हाला कळेल की त्याचा अर्थ काय, पण तरी शॉर्टकटमध्ये सांगते. ग्रीन फ्लॅग म्हणजे चांगली माणसं जी छानच आहेत, म्हणजे तुम्ही किती चिडचिड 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 केली तरी तुमच्यावर तेवढंच प्रेम करतात, त्यांचं प्रेम कमी होत नाही. पिंक फ्लॅग म्हणजे काय की जे चांगलेही आहेत आणि थोडे वाईटही आहेत, मूडनुसार खूप प्रेम, मूडनुसार चिडचिडेपणा, वाईट वागणं, टॉक्सिक वागणं असं असतं. रेड फ्लॅग म्हणजे की जे नेहमीच टॉक्सिक असतात, ज्यांचं काय नाही करायचं तर कर प्रेम, नाही तर जा, अशा पद्धतीचे थोडेसे चित्रविचित्र लोक ज्यांना इगो ॲटिट्यूड हे खूप महत्त्वाचं असतं. सो या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे मुलींचं असं नसतं की त्यांना तुम्हाला मुद्दामून रिजेक्ट करायचं असतं, गोष्ट असते फिलिंग्सची. मला तू आवडलास आवडलास, that's it. बऱ्याचदा तुम्ही खूप छान असता, तुम्ही खूप समजूतदार असता, या जगातली सगळ्यात बेस्ट व्यक्ती तुम्हीच असता, पण विषय असतो फिलिंग्सचा. नाही येते तर मी कसं हो म्हणू, सिम्पती म्हणून थोडी हो म्हणणार आहे. सो प्लीज गोष्टी समजून घ्या. आणि जेव्हा मुली पण प्रपोज करतात, बरीच मुलं सुद्धा रिजेक्ट करतात, वेगवेगळ्या कारणांवरून करतात. याचं खरं तर मी खूप काही सांगू शकते. ज्यांना ही गोष्ट खोटी वाटतीये ना, त्या प्रत्येक मुलांना मी एक सजेशन देईल की तुमच्या 3-4 मैत्रिणींना घेऊन बसा, खूप छोट्या नाही, बऱ्यापैकी म्हणजे ज्या 20 to 25 या एज ग्रुपमधल्या आहेत, त्या मैत्रिणींना घेऊन तुम्ही एकटे बसा आणि विचारा कधी कोणत्या मुलाने असं रिजेक्ट केलंय का किंवा धोका दिलाय का. अशा काही गोष्टी प्रत्येक मुलीकडे काही ना काहीतरी सांगण्यासारखं असतं. ज्या मुलीचं ब्रेकअप झालंय तिला तर नक्कीच विचारा, अशा मुलींना विचारा, तुम्हालाही कळेल की बऱ्याच कारणांमुळे मुलींना सुद्धा रिजेक्ट केलं जातं. मुलांचा हा खूप मोठा गैरसमज आहे की मुलींना कोणी रिजेक्ट करत नाही. नो, वेगवेगळ्या कारणांवरून रिजेक्ट केलं जातं. कॉमन कारणं काय की ती खूपच जास्त चिडचिड करत असते, ती खूप नखरेच करते, तिचा रंगच असा आहे, मग तिची हाईटच अशी आहे, तिचं वजनच असं आहे, किंवा हे ते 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 अशी बरीच कारणं असतात. कोणालाही इथे मी जज करत नाही, मी सांगतीये की मुलींची साईड कोणी जास्त पाहतच नाही. सो त्याच्याकडे थोडंसं तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. जेव्हाही तुम्हाला असं वाटेल ना, तेव्हा तुमच्या 4-5 मैत्रिणींना घेऊन बसायचं, या विषयावर डिस्कशन करायचं. मुद्दा थोडासा भटकतोय. मुद्दा हा आहे की मुली येस मुलांवर लाईन मारतात.
पण नेहमी तेच इंटेन्शन असेल असं काही नसतं की आमचं काहीतरी व्हावं, रिलेशन पुढे जावं, बॉयफ्रेंड बनावा, त्याने मला जवळ घ्यावं, असं काही नसतं. फक्त छान वाटतं कोणाला तरी पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर, बास इतकंच काही ते असतं. हा फरक असतो मुलांच्या आणि मुलींच्या लाईन मारण्यामध्ये की बाबा नाही नाही नाही, थोड्याशा घाबरूनच असतात. सो येस, हे आहे. आणि लगेच एखादी मुलगी बघतीये तर त्याचा अर्थ असा नका घेऊ मात्र मुलांनो की ती तुमच्यावर लाईनच मारतीये आणि तुमच्यात खूप जास्त इंटरेस्टेड आहे. पण जेव्हाही असं होईल, तिच्याकडे बघताना स्माईल करा, तिने सुद्धा स्माईल केली तर हाय करा, तिनेही हाय केला तर तिला म्हणा मी तिथे येऊ का, बोलायला जा, गप्पा मारा, सुरुवात कशी करायची, काय बोलायचं, इम्प्रेस कसं करायचं, याचे सगळ्याचे व्हिडिओज आहेत. आणि अशा पद्धतीने थोडीशी मैत्री करा आणि मग प्रपोज करा. पण एखादी मुलगी बघतीये याचा अर्थ असा होत नाही की ती तुमच्या प्रेमात आहे, किंवा जरी ती असली तरी तिला नाही ते दाखवायचं तुम्हाला, किंवा नाही सांगायचं बाबा मी तुझ्यात इंटरेस्टेड आहे, कारण मला फ्युचर नाही करायचं, मला तू आवडला आहेस बट तसं नाही आहे. किंवा बऱ्यापैकी मुली, जसं मी सांगितलं की घरच्यांना वगैरे यांना त्यांना जरासं घाबरूनच असतात, सो एक्सप्रेस होतीलच असं नाही, फक्त अर्थ वेगळे लावू नका. बाकी सगळं खूप छान आहे, व्यवस्थित आहे, खुश राहा, मस्त राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. आणि I love you, bye bye.